ज्यांनी या पेडकरांच्या इच्छा पूर्ण केल्या त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी त्यांचे आभार मानावे याकरता खऱ्या अर्थाने आज आपण माननीय चव्हाण साहेबांचा सत्काराच्या सोहळा करता कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आप आपण या ठिकाणी जेल मित्रांनो या सोळा करता इथे उपस्थित असलेले स्वतः कोकणाचे नेते मान्य चव्हाण उपस्थित असलेले माझे नेते माननीय माझे प्रशांत माझे नेते मान्य लाड साहेब माझे नेते माननीय डॉक्टर नातू साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले पोळी साहेब साहेब राजाबाई मोहिते साहेब थोरे साहेब ज्यांचं नाव प्रोटोकॉल नुसारच घ्यायला पाहिजे होतं ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय पळसेकर साहेब ज्यांनी भारतीय जनता अखंड काम केलं ते माननीय मंगळ साहेब माझी आई व्यासपीठाने सर्व आदरणीय मंडळी आणि मला कार्यकर्त्यापासून खासदार होण्याकरता ज्यांनी

आणि बरीच नावे घेतली तरी नाव घेतली तरी सुद्धा काही नाव शिल्लक राहतील एवढी कृतज्ञता खर तर मी या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे याची मला या ठिकाणी पूर्णता कल्पना कारण मित्रांनो प्रक्रिया कशी होती आपण या ठिकाणी लोकसभेची तयारी करायचा इथे प्रयत्न केला तुम्ही सर्व मंडळी ताकदीचा या ठिकाणी मोठं राजकारण छोट राजकारण याच्यामध्ये मोठ्या राजकारणाला प्राधान्य द्यावं लागतं आणि लोकसभेला धैर्यशील पाटील तुम्ही सध्या आपल्याला मित्र पक्षाला मदत करायला पाहिजे आम्ही तुमचा निश्चितपणाला विचार करू असा या पद्धतीचा शब्द आपल्याला या ठिकाणी देण्यात शब्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिला शब्द बावनकुळे साहेबांनी दिला शब्द मान्य चव्हाण साहेबांनी दिला शब्द त्यांनी दिला ज्याच्या वेळी मी चव्हाण साहेबांना भेटायचो तेव्हा चव्हाण साहेब सगळं झाल्यावर मला कधी मला या की मी मुद्दा त्यांच्या समोर ते मला म्हणायचे माझे लक्ष द्या मी आठवणी मान्य करून केला की प्रश्न झाला सुद्धा मला या ठिकाणी आश्वासन आणि विश्वासन असा या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी घ्यायचे पण मित्रांनो तुम्हाला मला माहितीये की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा खड्या अर्थानं एखाद्या मोठ्या पक्षाला ज्यावेळी एखाद पद देण्याची वेळ येते त्यावेळी आपल्या आपल्यापेक्षा तरी अधिक पक्षासाठी काम केलेली अनेक मंडळी त्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि साधी गोष्ट आहे शेवटी एखाद्या नवीन माणसाला शब्द दिला सुद्धा त्या घरामध्ये त्या घराच्या कल्याणा करता त्या घराण्याच्या कल्याणा करता त्या पक्षाच्या कल्याणाकरता अगोदर जी मंडळी झिजलेली असतात त्यांची सुद्धा त्या ठिकाणी संमती आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्य देणं मित्रांनो तेवढंच दे या ठिकाणी गरजेचं असत आणि म्हणून जस जसा एकवीस तारीख जवळ येत होती तुम्ही कार्यकर्ते तर मला जामच घ्यायला ठरवलं तुमचंही विश्वास ठेवून आपण राजकीय पाऊल या ठिकाणी उतरलं होतं मला आठवतजी आणि चव्हाण साहेबांनी मला आला बारा तारखेला सांगितलं होतं देवेश पाटील आपलं व्यवस्थित या ठिकाणी होईल पण मला विरोध काही आहे नव्हता अकरा गेली बारा गेली तेरा गेली एकवीस ना फॉर्म भरायचं ना चौदा तारीख गेली पंधरा तारीख अठिकाणी आली बरोबर पंधरा तारीखा ऑगस्ट आहे पंधरा ऑगस्ट आहे नंतर काहीतरी रक्षा बदल नव्हतं त्यामुळे म्हटलं सोळाव्या महिन्याला आपल्याला काय निवडला आहे आपल्याला निवड बरोबर सतरा न सांगाय सतरा सुद्धा गेली सतराची संध्याकाळ गेली अठराची सकाळ उजाडली अठरा सुद्धा गेली एकोणीसशी सहा उजाडली एकोणीसशे संध्याकाळी गेली मी सुद्धा विचार केला ही कागदपत्र या ठिकाणी जमा करायला मुळात तीन चार दिवस जातात कदाचित यावेळी आपल्याला संधी न मिळण्याची या ठिकाणी कदाचित आपल्याला वेळ येईल आणि आपण थांबूया आपल्याला थांबलं पाहिजे नंतर विधान परिषद आहे कुठेतरी मला हे कळत होत की धैर्यशील पाठाला भारतीय जनता पक्षाच्या बैठकांमध्ये ज्या पद्धतीने सन्मानानं वागवलं त्या पद्धतीने पक्षामध्ये धेनेशील पाटलला कागद पत्ता म्हणून असलेली किंमत निश्चितपणे मिळते याची मला त्या वेळी जाणीव होती पण तरी सुद्धा एक सर्टिफिकेशन एकत्र सिंकात तो बसला जेवण तयार आहे पण वाढल्यानंतर एक दोन तास केल्यानंतर आपल्याला बघा भाजी मस्त झाली हो तर तसं सर्टिफिकेशन शेवटी झाली आठवत नाही गेली मी विचार करतोय की कागद पत्ता जमवल्यास तीन चार दिवस आता त्याच्यामुळे जर निरोप यायला पाहिजे होता तर तो आतापर्यंत यायला पाहिजे होता बरं कागदपत्रे गोळा करायची म्हणजे अख्ख्या गावभर चर्चा होते आणि अख्ख्या गावभर जिथे आपल्या आपल्या बॉसने आपल्याला सांगितलं नाही तर आपण तरी तयारी कशी करायची पण तरी सेवा शेवारला म्हणलं की गुपचूप गुपचूप आपली तयारी या ठिकाणी चालू ठेव वीस तारखेला आमच्या घरातले एक जुने आमचे नातेवाईक कांदेपाड्याचे लागे मामा गेले खर तर सकाळी नऊ ला माहीत मी मैताला गेलो मैताला गेल्यानंतर दरवी बाबू सोबत होते आणि शंकरशेख बोला चला चार गेला मी सुद्धा विचार केला तर घरी गेलो तर कार्यकर्ते म्हणणार आता गेला परत येणार लोकांना टेन्शन मी त्यांच्याकडे चार गेला दोन तास म्हणून दोन तास कोण चार येत नाही त्यानंतर चार एकदा घरी आम्ही जेवलो डोक्याला मला टेन्शन आलं होतं माणसं विचारायची मी केला आपण आपण आंब्यात चालू आंब्यात गेलो दुपारी दोन तास शिंलो भरपूर घाम आला चार वाजता घरी आलो बसलो म्हटलं तर आंब्या करू आणि आता शिवसेनेचं पाणी बघून फोन आला आता आपली ताजी काय काय वेळा दुसऱ्यात ता जास्त असते अशा वेळी काय झालं कसं झालं त्यांच्याशी आमदारास बोललो बोलताना बोललो मला पक्षामध्ये मला मान मिळतो पण एवढी एवढी माणसं संधी मिळेलच असं नाही कधीतरी संधी मिळेल आता आपण शेतावर काम करायला सुरुवात करू आपण सव्वा वर्ष काय झाला आपण तरी मजुरी मागायची किती आणि पोस्टाची अपेक्षा ठेवायची कशी असा मी विचार करत होतो फोन ठेवला आणि सावंत साहेबांच्या मला चार नुसन होते मी फोन केला त्यांनी मला सांगितलं धनेश पटेल महावित आहे काय मी

आंघोळीला गेलो आंघोळीला गेल्यानंतर मागे चव्हाण साहेबांचा सा फोन आला मागे बावनबाहेब साहेबांचा सा फो सा फो फोन आला मागे फडणवीस साहेबांचा फोन आला की तुम्ही पाटील खासदा मित्रांनो <laughs> हा कार्य करता जो आंब्यावरती गेला होता तीन तासापूर्वी तो, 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 तो करता होता मी म्हणतो आईला म्हणतो आमच्या आंब्याचे पैसे आईकडे असतात मी चालू फॉर्म भरायला मी फॉर्म भरायला गेलो फॉर्म भरायला गेलो सगळ्या फॉर्म व्यवस्थितरित्या भरलं डिपॉझिट करण्याकरता किशेमध्ये हात घातला तर ते पटोळदारांनी सांगितलं की डिपॉझिट तुम्ही भरायचं नाही डिपॉझिट पक्षने माझ्याकडे या ठिकाणी दिलेलं आहे

मला सांगितलं पाहिजे पाटील खासदार भाव भरून घरी आला आणि म्हटलं मोठा पैसे आईच्या बाब्यातले शेलार अठ्ठेचाळीस हजार रुपये पन्नास मिनिट अठ्ठेचाळीस हजार रुपये आईच्या बाब्यातले मनापासून या ठिकाणी लक्षात घे जर त्या शब्दाच्या आधारावर जर तुम्ही झाला असाल तर राजकारण तुम्ही कशा करता वापरावं आणि भविष्याच्या काळामध्ये निष्ठा कशा करता वापरावी ह्याला सुद्धा मी त्यातून राजकारणामध्ये बोलत आणि म्हणून गोष्ट सांगेन हिशाबेलेले पन्नास हजार रुपये त्यातले अठ्ठेचाळीस हजार रुपये मी घरी आणले आणि घरी येताना मी खासदार होतो आज दैन पाटलाला या गोष्टीचा विचार करावा लागेल ही खासदार की कशा पद्धतीने आपण मतदान करता आणि पक्षा या ठिकाणी वापरली पाहिजे तर हे धनेशीळ वगैरे एकक लक्षण म्हणून मित्रांनो काही उपयोग नाही झाले लक्षात घ्या हे धनेशीळ वगैरे एककचं काम नाहीये हे काय आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं ही गोष्ट या ठिकाणी सांगेल की आपल्याला पक्षाचे या ठिकाणी आभार मानले पाहिजेत मामाने सुद्धा आपल्याला आवडीनं घरामध्ये बसवलं आणि त्याच्या आपल्या नावाची एंट्री ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणाला सांगेन की भारतीय जनता पक्षाचे आपण तर आभार मानूच देवेंद्रजी फडणवीसांचे मान्य बावनकुळे साहेबांचे मान्य चव्हाण साहेबांचे मान्य धाराव साहेबांचे रवी पाटील साहेबांचे प्रशांत डॉक्टर साहेब या सगळ्यांचे आभार तर आपण मानूच पण आभार मानताना मला सर्वात जास्त आभार मला म्हणायला माहितीये की तुला आदर की मिळणार का तुला खासदार की मिळणार का हे चिंतेवरती कपाळावरती अत्यांचं जाळं घेऊन मला विचारत होता ना मला त्याचे आभार या ठिकाणी मानावे लागले करायचं असतं म्हणजे घरंदाज किंवा काम करताना घरादेशाही असं मी कधीच या ठिकाणी बोलणार नाही पण माझ्या आजोबांपासून माझ्या वडिलांपासून ज्या ज्या मंडळींनी मला या ठिकाणी साथ दिली मित्रांनो आपला पक्ष सोडणं हे सोपं काम नसतंय लोक काय काय बोलतात

हवेशीर पाटल्यासोबत आले वादळ वाऱ्यामध्ये जसं आपण पावसाळ्यामध्ये एखादी कंटी घेतो ना एखादा निराज एखादा दगडी दिवा वरून जर पाऊस पडत असेल आणि सोसायटीचा जर वारा असेल तर ते निरंजन जसं छातीशी कवताळून त्यातली वा या ठिकाणी भिजू गये याच्याकरता जी धडपण आपण करतो त्या पद्धतीने तुम्ही मंडळींनी माझं राजकारण भिजू नये या करता या ठिकाणी तुम्ही मंडळींनी या ठिकाणी सांभाळलं मी तुम्हाला या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो तुमचं राजकारण तुमचं ही तुमचं घर तुमची सामाजिक प्रतिष्ठा तुमची राजकीय प्रतिष्ठा या ठिकाणी सांभाळण्याची जबाबदारी या ठिकाणी आहे पण तुमची मुलगी जे सोबत आले के केवळ त्यांची नव्हे तर ज्यांनी मला मनापासून स्वीकारला त्यांची सुद्धा जबाबदारी माझ्या मध्येच आहे हे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून जाऊन करतो आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हाला महिलांनी निश्चितपणाला सांगेन की पेळकरांना एक हजार की दिली हे अंदाजी की अटकळ दिली आता विषय असा आहे की पेळकरांनी आता रायगडला काय द्यायचं पेळकरांनी आता पक्षाला काय द्यायचं मला असं वाटत की या पेळ मध्ये कार्यकर्त्यांचं जे पोटेन्शियल आहे कार्यकर्त्यांची जे ताकद आहे कार्यकर्त्यांची जी हिंमत आहे ज्याने रवी पाटील साहेबांसारखा एक चांगला कार्यकर्ता या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवला

पण भारतीय जनता पक्ष या रायगडमध्ये पसरवण्याकरता काय करता येईल सगळं विचार मित्रांनो तुम्ही आम्ही मंडळींनी या ठिकाणी केला पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सगळं मंडळी ह्याच्यात मी लावण नाही लावत नाही पण मित्रांनो बऱ्याच जणांना धैरेशीर पाटील भाग्यवर किंवा विधेयला हे मनाशी सांगितलं की दोन हजार मी खासदार आलो दोन हजार नऊ साली जेव्हा मी विधानसभेला

दोन महिने माझ्यावर दो जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकला ना त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करील टाका